नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B Ed C E T संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर बी एडच्या हॉल तिकीटचा ऑप्शन आता सर्वांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम या पोर्टलवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर पाहू शकता की ॲडमिशन टॅबवरती पाहू शकता की C E T portal for A Y दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तुमचा रजिस्टर ईमेल I D आणि पासवर्ड न चुकता टाईप करून साइन इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल पाहायला मिळेल. तर येथे hall ticket or admit card या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे पाहू शकता की हायर एज्युकेशन येथे तुम्हाला पाहायला मिळेल की एम एच बी एड आणि general special B Ed E L C T C E T दोन हजार पंचवीस अशा प्रकारचा ऑप्शन आल्याचं पाहायला मिळेल. तर येथे अजून गेट हॉल तिकीट या टॅबवर क्लिक होत नाही आहे, म्हणजेच लक्षात घ्या की आता कोणत्याही क्षणी या ठिकाणी हॉल तिकीट येऊ शकतात. तर अशा प्रकारचा टॅब आता उपलब्ध होण्यास सुरुवात झालेला आहे, परंतु अजून सगळ्याच कॅन्डिडेटच्या लॉग इनमध्ये हा टॅब आलेला नाही आहे. प्रतीक्षा करा, लवकरच हा टॅब तुम्हाला मिळून जाणार आहे. परंतु अजून हॉल तिकीटसाठी क्लिक होत नाही आहे, म्हणजेच आज सायंकाळपर्यंत हा ऑप्शन तुम्हाला इथे आल्याचा पाहायला मिळेल. म्हणजेच लक्षात घ्या की आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत हे हॉल तिकीट पोर्टलवरती उपलब्ध होऊन जाणार आहेत. हॉल तिकीट आल्यानंतर संपूर्ण माहिती पर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. दोन दिवसांमध्ये आज किंवा उद्या संपूर्ण महाराष्ट्रातील जे बी एड सी ई टीचे जे हॉल तिकीट आहे ते आता पब्लिश होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड सी ई टी संदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.